तर मंडळी पोहोचलोय फायनली. मावशी हे बघा, ही आपली रोजची मावशी आली आहे, नेहमी अंडी घेऊन येते गावावरून. दोन डझनात. मावशी, या सर्व गावच्याच भाज्यात ना? इकडे ना अवनीला थोडासा खाऊ घेतो. अवनी, काय पाहिजे तुला, चॉकलेट की पेपर? आज पाऊस बघतोय जोरदारच आहे. हा बघा.
आणि पेपरामध्ये एक एक अंडा अलग अलग बांधून आणते ती. हे बघा यांचा कलर बघा आधी.
हम्म हे बघा, बघतोय अंडी पण एकदम मस्त शिजलेली आहे. आत्ताच आपण गॅसवरून काढलेलं, एकदम गरमागरम आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे ना आपण बनवणार आहोत गावठी अंड्यांचा anda masala. आमची ना एक भाजीवाली मावशी ठरलेली आहे, तर ती नेहमी जेव्हा गावाला जाते ना तेव्हा गावावरून खास करून गावठी अंडे आणते. तर आता आपण निघालेलो आहोत मार्केटमध्ये जायला. मार्केटमधून आपल्याला पहिले तर मावशीकडून अंडी आणायची आहेत.
अंडीवाली म्हणजे तिला आपण सांगितलेले असतं, तिने फोन करून सांगितलं की घेऊन आले म्हणून.
हा हा मग आता तिकडेच चाललेलो आहे.
गावचे गावचे अंडे.
आणि आज बघतोय कोण आहे इकडे, अवनी.
अवनीला झाले सर्दी ती काय बाई तू येऊ नका भाजीला,
<laughs>
कशाला?
भाजीला आम्ही जातोय. तू नाही ना येत? येतेस येतेस?
हा येते,
हा नको येऊ, ये ना,
चॉकलेट पाहिजे तिला ना दुकानावर. मग जा लवकर, ही चप्पल घालून दे, जा पटपट जा लवकर.
जा मग चप्पल आण. चौकात जाशील ना, बाबूला घेऊन ये ना.
नको.
का?
मग चॉकलेट तिला नाही भेटणार.
चल चल आता काय कसं
कशी लावायची मोठ्या
चला
जायचं ग?
दादाला?
बाय कर काकी ना, बाय कर,
ते पाय कसं जाईना.
बाय कर, बाय.
टाटा.
चल चल शेंबूड बघा आधी नाकातून रक्त येतो.
चला,
पाऊस येतोय.
पाऊस येतोय मंडळी. आता ना बारीक बारीक म्हणजे पाऊस पण चालूच आहे. हा बघा, पावसातूनच आपण चाललेलो आहे भाजीला. रिमझिम रिमझिम चालू आहे सकाळपासून, म्हणजे चालूच आहे पाऊस. सकाळी जोरदार होता, आता जरा कमी झालाय. म्हणून आम्ही विचार केला की जाऊन येऊया मार्केटमध्ये. इकडे नाही, हा बघा क्लायमेट बघा कसं झालंय, सर्व काळे काळे ढग आलेत. पावसामुळे ना इकडे सर्व भाजीवाले बसतात ते गेले वाटतं. हे बघा इकडे वगैरे बसतात सर्व, इकडे उठले वाटतं सर्वजण. तर मंडळी पोहोचलोय फायनली. मावशी
काय कामाला जाणार, कामाला तेव्हा ना.
हे बघा, ही आपली रोजची मावशी आली आहे, नेहमी अंडी घेऊन येते गावावरून. मावशी, या सर्व गावच्याच भाज्यात ना? बघा, मावशीकडे चहाची पात आहे, ही चवळीची भाजी आहे, सर्व पावटे आहेत, भेंडी वगैरे आहे सर्व. तिकडे पण बघा तेरीची भाजी आहे.
ती वाट बघायची, दोन
किती? दोन डझन आणल्या.
दोन डझनात
हो.
सर्व बॉक्स मध्ये घेऊनच येते मावशी. कारली घेतोय आपण आज घरी, मला वाटतं नाही तर कामावरती वगैरे पप्पांना द्यायला होईल. ही मावशी गावची केळी आहेत काय?
हो, गावची.
हा, गावाला आपल्या पण येतात ना अशी केळी.
आता चला जाऊन ना.
काय नाव तुमचं?
आमचं मांडवकर, आम्ही राजस्थान.
हा, व्हिडिओ बघता का?
आम्ही बघतो तुमचा व्हिडिओ, छान असतो.
हा, thank you. आता ना आपण निघालेलो आहोत मार्केटमधून. सर्व अंडी वगैरे घेतली, भाजी पण घ्यायची होती. कुठून जायचं? इकडूनच जाऊया ना.
तरी तर
आज इकडे सर्व बसणारे ना गेले, आज पाऊस पडतोय ना त्याच्यामुळे. इकडे पण काही जण आहेत छत्री वगैरे पकडून बसतात तिकडे, सर्व चवळी वगैरे विकायला ते बघा इकडे पण बसलेलेच आहेत छत्र वगैरे लावून सर्व.
अरे ही अंडी आहे.
तर कसं पाऊस पण हळूहळू जोरात लागायला चालू झालाय, पण जास्त फिरत नाही. थोडीफार भाजी घेतली, अंडी वगैरे घेतली, आता चाललोय घरी. इकडे ना अवनीला थोडासा खाऊ घेतो. अवनी काय पाहिजे तुला, चॉकलेट की पेपर? अवनी
लवकर कुरकुरी काय पाहिजे?
लवकर सांग. हे बघ, हे घेऊ.
ही जली हे काय आहे?
ही कॅडबरी आहे, कॅडबरी मध्ये बिस्किट.
ही कॅडबरीची घे.
काका ही चॉकलेट दे.
दो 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 दोन घेतल्या, एक दादाला पण. हा हा, एकटीन एकटीन खायचं नाही काय पण, दादाला पण द्यायचं.
एक दादाला दे, नाही तर दोन्ही तूच खाशील.
हा हा.
आज पाऊस बघतोय जोरदारच आहे. हा बघा. नाही मी खाताय, मी खाताय.
दादा तर काय केलास? दादाला ठेवलेला तो काय केलास? ठेवलाय तिथे, दादा आल्यावर दे. हा काय?
शेंबूड घे.
एका हाताने शेंबूड पुसतंय, एका हाताने खात आहे. तर मंडळी इकडे बघता हे आपण मार्केटमधून ना मावशीकडून गावठी अंडी आणलेली आहेत. आई आता ओपन करून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आहेत. आणि इकडे ना ही आपली इकडची मुंबईची नॉर्मल अंडी आहे, तुम्हाला कम्पेअर करून पण दाखवतो म्हणजे कशा प्रकारे असतात नॅचरल अंडी आणि इकडची मुंबईची अंडी. तर आई आता ओपन करून दाखवतेस ना?
हा, ही बघा कशी बॉक्स मध्ये व्यवस्थित आणि पेपरामध्ये एक एक अंडा अलग अलग बांधून आणते ती. हे बघा यांचा कलर बघा आधी गावठी अंडी ना, ही बघा त्यांची साईज पण बघा किती आहे, छोटी आहे.
हम्म, हे बघा गावठी अंड्यांची ना साईज थोडीशी छोटी असते आणि यांचा कलर बघा बघा हा मुंबईचा अंडा आहे, पूर्ण व्हाईट आहे.
तो व्हाईट व्हाईट ब्राऊन.
आणि हा अंडा बघा पूर्ण ब्राऊन आहे. आई आता सर्व एक एक करून ओपन करते. आई किती अंडी घेतलीस तू?
दोन डझन
दोन डझन घेतलीस ना? कितीला पडली?
आपल्याला म्हणजे द दोनशे रुपये डझन देते ती.
दोनशे रुपये डझन ना? आता मंडळी ती कशी मावशीने ती गावावरून आणते.
ती पण गाव आहे ना, आणते एवढी सांभाळून आणते मग.
हा, आता इकडे बघायला गेलं तर गावठी अंडा दहा रुपयाला एक भेटतो ना?
आता मी तर इकडचा घेतलेला नाही अजून.
हा, दहा रुपये काहीतरी आहे, पण आपल्याला चौदा ते पंधरा रुपयाला हा एक पडतो, दोनशे रुपये डझन बघायला गेला तर.
हो.
हा बघा, एक एक सर्व दोन डझन आणलेले आहेत आणि सर्व आता ना आपण ट्रे मध्ये काढून घेतोय. त्याच्यानंतर ना हम्म
एक छोटी मोठी अशी कशी पण असतात इकडची अंडी, कोंबडीची जशी कोंबडी असते त्याप्रमाणे.
आणि ही याच्यामध्ये प्रोटीन जास्त असतं ना?
हा हा, ही देशी अंडी गावची अंडी असतात ना, त्याच्यात जास्त प्रमाणात प्रोटीन भेटतो आपल्याला,
हम्म आपल्या नॉर्मल अंड्यापेक्षा ना याच्यामध्ये जास्त प्रोटीन असतो आणि टेस्टीला पण छान असतात ना.
जास्त प्रोटीन भेटतो. हा, कारण कसं कोंबडीचा नॅचरल आहे ना.
हा, हे पूर्ण नॅचरली तयार झालेले असतात. आता मुंबईला कसे हे लोक तयार करतात अंडी, म्हणजे जबरदस्ती कोंबड्यांच्याकडून अंडी काढतात, पण हे कसे पूर्ण नॅचरल पद्धतीने नैसर्गिकरित्या कोंबडी अंडी देऊन ते खूप टाइम रेडी होत असतो अंडा, आणि त्याच्यामुळे ही महाग पण अंडी मिळतात ना.
हो हा, महाग पण भेटतात आणि प्रोटीन पण ह्याच्यात भरपूर प्रमाणात असतो.
हा, नॉर्मल अंड्यापेक्षा.
आता जिम वगैरे तुम्ही जाता मुला त्यांनी हीच अंडी शक्यतो खावा.
हो, ही आम्ही जास्त करून आमच्या घरात ही देसी अंडी म्हणजे गावठी अंडीच आणतो, पण कधी नसला मग ही पण मुंबईची अंडी खातो, बाकी नेहमी आपली गावठी अंडीच असतात ना.
हो, नाही कधी भेटली की मग टायमाला ही आणतो दुकानावर.
हम्म तर मंडळी आता ना आपण अंडी बॉईल करायला ठेवतोय. इकडे बघताय ही सर्व आपली मस्त ब्राऊन अंडी आहेत गावरान गावठी कोंबडीची. आई आता थोडीशी धुवून घेते, कशी सर्व ती फार्म मधून आलेली असतात, म्हणजे सर्व गावची अंडी असतात ना, तर धुवून घ्यायची नेहमी. बघा. आणि इकडे बटाटी आपण दोन घेतलेली आहेत, ती पण उकळत ठेवायची आहेत आपल्याला. आई किती अंड्यांची तू बनवते?
पाच अंडी घेते.
पाच अंड्यांचं बनवणार आहेस ना?
हा,
तर मंडळी आता ना आपण आलं लसूण पेस्ट बनवणार आहोत. तर इथे लसणीच्या सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन आल्याचे तुकडे घेतलेत. इकडे बघताय आपली बटाटी आणि अंडी ना सर्व उकळून झालेली आहेत. आता आपल्याला फोडणीसाठी ना ही सर्व सामग्री लागणार आहे. आई काय काय घेतलं त्याच्यामध्ये तू?
आता मी इथे फोडणीला एक कांदा मोठा घेतलेला आहे, एक टमाटर, तेजपत्ता आणि इथे आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे.
हा हम्म आलं लसूण पेस्ट आपण मगाशीच बनवली होती, ती घेतली.
आणि हा ना सुका खोबरा आणि कांद्याचा वाटप केलेला आहे, गोडा मसाला आम्ही बोलतो.
हा, आमचा गोडा मसाला आहे. कोकणामध्ये जास्त करून कांदा खोबरा भाजून तो वाटून अशा प्रकारे गोडा मसाला रेडी केला जातो. ह्या सर्व गोष्टी आपल्याला फोडणीला लागणार आहेत. आणि इकडे बघता आज ना मस्तपैकी आपण anda masala ह्या कढईमध्ये बनवणार आहोत. ही भिड्याची कढई आहे ना?
ही भिडाची कढई, ह्याच्यात ना कुठली पण भाजी काय, चिकन काय, अंडा म्हणजे कुठला पण केला ना तरी मस्त म्हणजे वेगळी टेस्ट येते ह्याला.
हा, आपण नॉर्मल म्हणजे अशी स्टीलची कढई वगैरे वापरतो, पण ह्याच्यामध्ये काय पण बनवलं ना मस्त लागतो, म्हणून खास करून आज आपण अंडा रेसिपी ह्याच्यामध्ये बनवणार आहोत. इकडे मंडळी आता ना आपण अंडे आणि बटाट्याचे तुकडे करून घेतोय. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे ना सर्व मसाला वगैरे आतमध्ये छान लागतो. ही कशी अख्खी अशी अंडी घातली ना ती बरोबर मसाला त्यांना लागत नाही. अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची. इकडे आता कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल पण मस्त आपल्या ह्याच्यामध्ये राई घालून घेतले. आता इकडे कांदा घालतोय, इकडे तेजपत्ता घातलेला आहे. इकडे आता आपण आलं लसूण पेस्ट घालून घेतले, व्यवस्थित परतवून घ्यायचंय. कांदा आणि आलं लसूण पेस्ट मस्त परतवून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतोय. इकडे बघताय आपण सर्व कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट ना स्मॅश करून घेतोय, म्हणजे ग्रेव्ही एकदम भारी होते. बघा पूर्ण बारीक झालेला आहे. इकडे आता घरगुती मसाला घालून घेतोय. जवळपास दोन चमच आपल्याला घरगुती मसाला घालायचा आहे. इकडे आपण दीड चमच हळद घालून घेतोय आणि हा इकडे आपला एव्हरेस्टचा मसाला आहे, anda masala, तो याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता शेवटी आपला हा वाटप केलेला गोडा मसाला, कांदा खोबरा भाजून आपण बनवला होता, तो घालून घेतलेला आहे.
थोडासा पाणी घालायचा आणि मसाला ना चांगला परतवून घ्यायचा तेलामध्ये.
बघतोय पाणी घातल्याच्या नंतर ना वाटप केलेला मसाला पण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि ग्रेव्ही बघताय आता कशी मस्त दिसते. अंडा मसाल्यामध्ये ना ग्रेव्ही छान बनली पाहिजे, म्हणजे आपल्या मसाल्याला एकदम छान अशी चव येते.
आणि हा मसाला ना चांगला थोडा टाइम परतून घ्यायचा, म्हणजे कसं टेस्टीला चांगला लागतो.
झाकण लावून ठेवलेलं आहे. बघताय आपण ग्रेव्ही थोडा टाइम परतवायला ठेवली होती, छान अशी आता मस्त कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार एक चमच आपण मीठ घालून घेतलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतोय. थोडासा ना पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित आता ग्रेव्ही मिक्स करून घेतोय. बघा एकदम ज्युसी झालेली आहे ग्रेव्ही आपली इकडे रेडी झालेली आहे. आता याच्यामध्ये पहिलं तर बटाटे घालून घेतोय. बटाटे पहिले ना आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, त्याच्यानंतर आपल्याला अंडी घालायचे. आता सर्व एक एक करून अंडा घालून घेतो याच्यामध्ये.
अशा प्रकारे ना आपण सर्व आता अंडी घालून घ्यायचे आहेत आणि जास्त ना आपल्याला हलवायचं नाही, तर कशी अंडी ती कुस्करतात. तर असे अलगदच आपण टाकून ठेवलेली आहेत. आता शिजायला ठेवतोय झाकण लावून. इकडे बघताय आपला anda masala रेडी झालेला आहे. आई वरतून कोथिंबीर घालून घेते. बघताय केवढा भारी दिसतोय, एकदम मस्त झालेला आहे. आता मिक्स करून घेतोय. बघताय अंडी पण एकदम मस्त शिजलेली आहे. आत्ताच आपण गॅसवरून काढलेलं एकदम गरमागरम आहे. तर मंडळी इकडे ना आई आज गोडी डाळ पण बनवते, भातावरती लागणार आहे आपल्याला. तर सर्व फोडणी देऊन झालेली आहे. टोमॅटो, कांदा, मिरची सर्व फोडणी दिले. आता ही डाळ ओतून घेतले. ही आपण मुगाची डाळ बनवतोय. आता डाळ घालून झालेली आहे, सर्व मिक्स करून घेतोय. याच्यामध्ये हळद घालून घेतोय. हळद घातली ना मस्त पिवळसर कलर येतो. व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतोय. इकडे डाळ मस्त शिजलेली आहे, वरतून कोथिंबीर घालून घेतलंय. आणि आपण जेवायलाच बसलेलो आहोत. आज बघता इकडे मस्तपैकी anda masala डिश मध्ये घेतलाय आणि आईने आज गोडी डाळ पण बनवली होती, भाताबरोबर, चपाती बरोबर, भाकरी बरोबर मस्त लागते. इकडे आज ज्वारी बाजरीची भाकरी आहे आणि आई पण इकडे जेवायला बसलेली आहे. आई कसं झालंय?
मस्त छान.
छान आहे ना एकदम. आता दुपारचंच आपण जेवण बनवलं होतं, त्याच्यामध्ये आईने anda masala बनवला, मस्त झालेला आहे ना.
असंच बनवा तुम्ही पण आणि बघा बनवा.
हम्म चला आता मी पण टेस्ट करून बघतो कशा प्रकारे झालेला आहे आपला anda masala. दिसायला तर एकदम भारी दिसतोय. गावठी अंड्याचं मेन म्हणजे आज आपण बनवलेलं आहे. नॉर्मल अंडी तर आपण नेहमीच बनवत असतो, गावठी अंड्याची चव वेगळीच असते. बघताय एकदम भारी दिसतोय. चला टेस्ट करून बघूया. जबरदस्त झालेला आहे. आपण एकदम ग्रेव्हीमध्ये बनवला होता anda masala, छान मसाला पण लागतोय, भारीच. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळाला आपण गेलो होतो अंडी आणायला. म्हणजे आमची एक अंडीवाली ठरलेली आहे, ती गावावरून खास गावठी अंडी आणते आणि मार्केटमध्ये जाऊन आपण तिच्याकडून अंडी घेतली आणि त्याच अंड्याचा आज आपण anda masala बनवला आणि पूर्ण प्रोसेस दाखवली की कशा प्रकारे आम्ही anda masala बनवतो आणि एकदम छान झालेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवू शकता, एकदम छान होते. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.